नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे मुंबईचा बिंजोडचा बादशहा भारत केसरी मथुर एक हजार एक आणि चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या पन्नास पन्नास आता कोणत्या मैदानात येणार आहे याची मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. पूर्ण बघा मित्रांनो. श्री संदीपभाई माली, अध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा संघटना, मुंबई ठाणे रायगड विभाग यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं बिंजोडच्या बैलगाडा शर्यती मित्रांनो आयोजित केले आहेत. या खालापूर केसरी बिंजोड शर्यतीचे आयोजक आहेत सरपंच ग्रुप जांभिवली, सौजन्य नितीन दादा. वार रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी या खालापूर केसरीचं आयोजन केलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे स्वाली नारंगी, पेनखोपोली रोड, तालुका खालापूर, रायगड येथे मित्रांनो मैदान होणार आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि मथुर एक हजार एक या मैदानात येणार का? तर मित्रांनो, मोठा सोन्या पन्नास पन्नास या बिंजोडच्या शर्यतीत अठरा तारखेला शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत पण शर्यत जमली नाही, ही मैदानात शर्यत जमू शकते. आता राहिला मथुर एक हजार एक. मित्रांनो, मथुरसुद्धा ह्या अठरा फेब्रुवारीला या बिंजोडच्या शर्यतीत नक्कीच उपस्थित राहणार आहे. मैदानात शर्यतसुद्धा जमू शकते. मित्रांनो, येथे प्रथम क्रमांकाला बाईक आहे, द्वितीय क्रमांकाला सुद्धा बाईक आहे, तृतीय क्रमांकाला सुद्धा बाईक आहेत. म्हणजे बिंजोडला नंबर कसे? तर मित्रांनो, जो शर्यत मोठी घेईल म्हणजे जास्त गोंड्यांवर जो शर्यत घेईल म्हणजे त्यांचा क्रमांक एक, दोन, तीन अशा मोठ्या शर्यती असेल त्यांना ही बाईक बक्षीस देणार देण्यात येणार आहे. मित्रांनो, चला तर भेटूया वार रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी मोठा सोन्या आणि मथुरला बघायला. नक्कीच बिंजोडची शर्यतसुद्धा होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.